नमस्कार मंडळी, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपण जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. तर मित्रांनो, जीवाचा वाढदिवस आहे आणि जीवाच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवस हा फार्म हाऊसवर सेलिब्रेट करायचा असं सर्वजण ठरवतात. सगळे एक्सायटेड असतात फक्त जीवा सोडून, कारण जीवाला माहीत असतं की फार्म हाऊसवर किती मोठं सिक्रेट दडलेलं आहे. मिथुन काका ऑलरेडी पुढे गेलेले असतात जीवाची आणि पार्थची रूम सजवण्यासाठी, कारण जीवाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना तिथे खूप एन्जॉय करायचा असतो. त्यामुळे जे काही डेकोरेशनची कामगिरी असते ती मिथुन काका बजावणार असतात. त्यामुळे मिथुन काका ऑलरेडी पुढे निघून गेलेले असतात. काव्या आता मुद्दाम जीवाला विचारत असते की जीवा देशमुख, तुम्ही दोघं भाऊ असताना सुद्धा दोन रूम कशा काय फार्म हाऊसवर वेगवेगळ्या? तेव्हा पार्थ बोलून जातो की जीवा असं आहे की जीवाच्या रूममध्ये त्याला कोणीही गेलेलं आवडत नाही, खूप सिक्रेटिव्ह रूम आहे त्याची. तेव्हा काव्या म्हणते की अच्छा, काय सिक्रेट आहे असं त्या रूममध्ये? जीवाला चांगलंच माहीत असतं की त्या रूममध्ये नक्की काय सिक्रेट आहे, कारण जीवाने आणि काव्याने त्यांची पहिली ॲनिव्हर्सरी ही त्याच रूममध्ये सेलिब्रेट केली होती, त्याच फार्म हाऊसवर सेलिब्रेट केली होती. आणि काव्याला मनापासून वाटत असतं की फार्म हाऊसवरचं ते सत्य सगळ्यांसमोर यावं. त्यामुळे काव्या खूप एक्सायटेड असते. काव्याला ते सत्य सगळ्यांसमोर आणायचंच असतं, कारण त्याच सत्यामुळे तिच्या आणि जीवाच्या नात्याचा पर्दाफाश होणार असतो. पण जीवा मात्र खूप घाबरलेला असतो. जीवाला वाटत असतं की हे सत्य जर नंदिनी समोर आलं तर काय करायचं. पार्थ, जीवा, काव्या आणि नंदिनी चौघेही आता फार्म हाऊसवर जायला निघालेले असतात. त्यावेळी मिथुन काका ऑलरेडी तिथे येऊन त्यांनी सगळं काही डेकोरेशन केलेलं असतं. जेव्हा हे चौघेही फार्म हाऊसवर जातात तेव्हा सगळ्यांना एक वेगळा धक्का बसतो. जीवाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिथे जे डेकोरेशनचं साहित्य होतं, म्हणजे जे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती तेव्हा जे डेकोरेशन केलेलं होतं ते डेकोरेशन तिथे काहीच नसतं. काव्याचे फोटोज वगैरे तिथे नसतात, तर तिथे वेगळ्याच प्रकारचं डेकोरेशन दिसत असतं. आणि त्यामुळे काव्यासुद्धा शॉक असते की असं कसं काय झालं, इथं तर माझे फोटो लागले गेले होते, जीवाने माझ्यासाठी गिफ्ट आणले होते, ते गिफ्ट इथे ठेवलेले होते, मग हे सगळं कुठं गेलं आणि हे वेगळंच डेकोरेशन का दिसतंय? तर पार्थ आणि नंदिनीला मात्र खूप आनंद झालेला असतो ते डेकोरेशन बघून, कारण त्या दोघांना असं वाटत असतं की मिथुन काकांनी हे सगळं त्यांच्यासाठी अरेंज केलंय. नंतर होतं असं की जीवा त्याच विचारामध्ये असतो की हे सगळं कसं काय शक्य झालं. त्यावेळी आता मिथुन काका बाहेर उभा असतो. मिथुन काका जीवाला हाक मारतो आणि जीवाला म्हणतो की इकडे.
आणि मग जीवा फार घाबरलेला असतो, कारण जर इथे ते सगळं दिसत नाहीये डेकोरेशन, याचा अर्थ मिथुन काकानेच ते काढलं असेल असा जीवाला सुद्धा संशय येतो. आणि मित्रांनो, हे अगदी बरोबर असतं, मिथुन काकांनीच ते डेकोरेशन काढलेलं असतं. जेव्हा मिथुन काका पहिल्यांदा फार्म हाऊसवर येतात आणि जेव्हा ते सगळं डेकोरेशन समोर बघतात तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळीकडे काव्याचे फोटोज लावलेले असतात, काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी जमा करून ठेवलेल्या असतात, पत्र असतात, सोबतच जीवाचे आणि काव्याचे फोटोज देखील असतात. आणि ते सर्व डेकोरेशन बघून मिथुन काका स्वतः खूप शॉक झालेले असतात. परंतु ही गोष्ट नंदिनी समोर आणि पार्थ समोर येऊ नये म्हणून मिथुन काकांनी ते सगळं डेकोरेशन काढून टाकलेलं असतं आणि हे चौघे येण्याच्या आतच दुसरं डेकोरेशन केलेलं असतं, जेणेकरून कोणाला काहीही संशय येऊ नये आणि जीवाचं आणि काव्याचं हे सत्य कोणासमोर सुद्धा येऊ नये. या सगळ्या गोष्टीसाठी मिथुन काकांनी ते सगळं डेकोरेशन हटवलेलं असतं आणि दुसरं डेकोरेशन तिथे लावलेलं असतं. त्यामुळे जीवा वाचलेला असतो. आणि जीवाला ही सगळी स्टोरी सांगितल्यावर जीवा आता मोठमोठ्याने मिथुन काकांसमोर रडू लागतो. तेव्हा मिथुन काका म्हणतात की जीवा, अरे एवढं मोठं सत्य तू घरच्यांपासून का लपवून ठेवलं? अरे तुला जर काव्यासोबत लग्न करायचं होतं तर तू लग्नात का नाही बोललास तसं? त्यावेळी जीवा आता रडत रडत काकाला सांगू लागतो की काका, मला तर काव्यासोबतच लग्न करायचं होतं, परंतु ज्यावेळी मी मंडपात नंदिनीसोबत आलो त्यावेळी मात्र काव्याचं आणि पार्थदादाचं लग्न ऑलरेडी झालं होतं. मग मिथुन काका म्हणतात की अरे मग त्या दोघांचं लग्न झालं होतं तर तू का नंदिनीशी लग्न केलं, तेव्हा तरी तू सांगायचं होतंस ना. तेव्हा जीवा सांगतो की मी काव्याला याबद्दल बोललो देखील होतो, परंतु काव्याने त्यावेळी माझं ऐकलं नाही. मी तिला म्हटलं होतं की हे मंगळसूत्र काढून टाक, पण काव्याने मंगळसूत्र काढलं नाही आणि मला मजबुरीने नंदिनीसोबत लग्न करावं लागलं. हा सगळा प्रकार ऐकून मिथुन काका स्वतः शॉक असतात. ते म्हणत असतात की जीवा, तू कुठल्या परिस्थितीतून जातोय हे कळतंय मला आणि ती काव्यासुद्धा कुठल्या परिस्थितीतून जाते हेही मला कळतंय. मला आतापर्यंत वाटत होतं की काव्या खूप वात्रट आहे, खूप ॲडव्हान्स आहे आणि म्हणून ती अशी वागते घरामध्ये, पण आता मला तिचा खरा प्रॉब्लेम कळलाय की ती असं का वागते. तिला नंदिनीसमोर तुला बघून किती त्रास होत असेल आणि तुलासुद्धा पार्थसोबत तिला बघून किती त्रास होत असेल याचा अंदाज आता मला एकंदरीत आलाय. आणि तुम्हाला हे लग्न का मान्य नाहीये ही गोष्टसुद्धा आता मला समजली आहे. परंतु जीवा, आता वेळ खूप निघून गेली आहे. आता तुम्ही चौघांनी लग्न केलंय, आता मागच्या गोष्टींचा विचार करण्यात काही एक अर्थ नाहीये. तुम्हाला आता तुमच्या आयुष्यात पुढे जायला हवं. जीवा म्हणतो की काका, अरे पुढे जाऊन काय करणार आहे, सगळं काही तर इथेच थांबलंय. त्यावेळी मिथुन काका त्याला सांगू लागतात की जीवा, तुला हेच बदलावं लागेल. हे बघ, नंदिनी खूप चांगली मुलगी आहे आणि मला असं वाटतं की नंदिनीच तुझ्यासाठी परफेक्ट आहे.
नंदिनी किती समंजस आहे, मला माहिती आहे तू अल्लड आहे, परंतु नंदिनी तुला खूप चांगलं आयुष्यभर समजून घेईल. त्याचप्रमाणे पार्थ आणि काव्याचं सुद्धा सेम आहे. काव्या थोडीशी अल्लड आहे, परंतु पार्थ खूप समजूतदार आहे आणि पार्थ आणि काव्याची जोडीसुद्धा योग्य आहे. मला असं वाटतं की या गोष्टी आता कोणासमोरही येऊ नये. मला ही गोष्ट समजली आहे इथपर्यंत ठीक आहे, माझ्याकडून ही गोष्ट कुठेही जाणार नाही याची जबाबदारी माझी, परंतु तू आता हा विषय इथेच सोडून दे, काव्याचा विचार करणं सोडून दे. आणि मला असं वाटतं की तू आता नंदिनीसोबतच तुझा पुढचा संसार थाटायला हवा आणि तीच तुझी बायको आहे आणि तिलाच तू खुश ठेवायला हवं. जीवा म्हणतो की काका अरे त्या गोष्टीचा मी प्रयत्न करतोय, परंतु माझ्याकडनं होत नाहीये. मग त्यावेळी मिथुन काका त्याला सांगतात की जीवा, तुझ्याकडनं या सगळ्या गोष्टी होत नाही त्याचं कारण हे आहे की तू मागच्या काही गोष्टी पुसूनच टाकल्या नाही आहेत. त्या सगळ्या गोष्टी तुला आठवतात कारण ते सगळे पुरावे तू घेऊन फिरतोयस. मी जेव्हा पहिल्यांदा रूममध्ये गेलो तेव्हा ते डेकोरेशन मला दिसलं, ते सगळं डेकोरेशन मी आउटहाऊसमध्ये ठेवलंय. असं म्हटल्यावर जीवा म्हणतो की तू सगळं बघितलंस का काका? त्यावेळी मिथुन म्हणतो की हो, मी सगळं बघितलंय, सगळं साहित्य मी आउटहाऊसमध्ये नेऊन ठेवलंय, तू चल माझ्यासोबत. मग मिथुन काका आता जीवाला आउटहाऊसमध्ये घेऊन जातो. ते सगळं साहित्य आता बाहेर काढलेलं असतं. त्यामध्ये काव्याने जीवाला दिलेले भरपूर गिफ्ट्स असतात, त्यात काव्याचे फोटोज असतात, छोट्या छोट्या काव्याच्या गोष्टी त्यात ठेवलेल्या असतात. त्या सगळ्या गोष्टी आता मिथुन काका बाहेर काढतो आणि त्यावर अक्षरशः रॉकेल ओततो. त्यावेळी जीवा म्हणतो की अरे काका तू हे काय करतोय? तेव्हा मिथुन काका म्हणतो की जीवा, जोपर्यंत या गोष्टींना तू आग लावत नाही, या गोष्टी तुझ्या लाईफमधून काढून टाकत नाही, तोपर्यंत काव्या नेहमी तुला दिसत राहणार आहे आणि काव्याला समोर बघितल्यावर तुला त्रासच होणार आहे. जर तुला नंदिनीसोबत पुढे जायचं असेल, तुझ्या आयुष्यात पुढे निघून जायचं असेल तर मात्र काव्यासोबतच्या आठवणी तुला पुसाव्या लागतील आणि तुझं मन तुला घट्ट करावं लागेल आणि हे सगळे पुरावे तुला नष्ट करावे लागतील, असं आता मिथुन काकांनी जीवाला सांगितलेलं असतं. मग जीवा आता कसलाही विचार न करता त्या सगळ्या साहित्याला काडी लावतो आणि सगळं पेटून देतो. ज्यावेळी मिथुन काका आणि जीवा हे त्या जाळासमोर उभे असतात त्यावेळी काव्या त्यांना वरून बघत असते आणि काव्यासमोर जीवाने सगळ्या काही आठवणी काव्याच्या जाळलेल्या असतात. काव्याने हे बघितलेलं असतं आणि त्यावेळी काव्याला फार वाईट वाटत असतं. काव्या रडत असते. काव्याला वाटत असतं की निदान फार्म हाऊसवर गेल्यावर सगळ्यांसमोर माझं आणि जीवाचं सत्य येईल, परंतु जीवाने स्वतःच्या हाताने त्या सगळ्या वस्तू जाळून टाकल्या हे काव्याने स्वतः बघितलेलं असतं. त्यामुळे काव्याला प्रचंड मोठा धक्का बसतो. काव्या आता पूर्ण कलमडून सॉरी काव्या आता पूर्णपणे कोलमडून गेलेली असते आणि तिला काय करावं काय नाही हे काही सुचत नाही. दुसरीकडे मात्र पार्थ आणि नंदिनीला या गोष्टीबद्दल काहीही खबर लागत नाही.
तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल, ट्विस्ट एपिसोडबद्दल तुम्हाला काय वाटलं याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी आपल्या Crazy Entertainment या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.